वार्ड क्रमांक 169 कुर्ला नेहरू नगर, प्रमोद अप्पा पाटील राजेंद्र गवई गटाचे उमेदवार, मैत्रीपूर्वक लढत होणार. राजेंद्र गवई यांनी दिली माहिती. कार्यालयामध्ये भेट दिली, तसेच प्रचाराला केली सुरुवात.
काँग्रेस पक्ष, Republican Party of India, Bahujan Vanchit Bahujan Vikas Aghadi, Raspa आणि कम्युनिस्ट पक्ष या मिळून आम्ही आघाडी निर्माण केलेली आहे आणि ही आघाडी या मुंबई महानगरपालिकावरती झेंडा फडकवणार आहे. संपूर्ण मुंबईमध्ये प्रतिसाद मिळत आहे. आम्हाला काँग्रेस पक्षातर्फे 3 जागा मिळालेल्या आहेत, 125 आणि 227. आणि ही जी आमची जागा आहे ही मैत्रीपूर्ण आहे. 125 आम्हाला काँग्रेस पक्षाने सोडलेली आहे, परंतु काही कारणास्तव आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी 125मध्ये मैत्रीपूर्ण लढत करण्याचा निर्णय घेतला. आम्ही बाळासाहेब आंबेडकरांचा निर्णय मान्य करतो, तेव्हा आम्हीसुद्धा इथे मैत्रीपूर्ण लढत करत आहोत. तोसुद्धा निर्णय आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी मान्य करावं आणि ही आघाडी नक्कीच मुंबई महानगरपालिकावरती झेंडा फडकवेल. आम्ही अतिशय उत्तम उमेदवार इथे दिलेला आहे, अभ्यासू उमेदवार आहे, या मतदारसंघाची माहिती असलेला उमेदवार आहे, या मतदारसंघामध्ये काम केलेला उमेदवार आहे. अनेक कामं त्यांनी केले, रुग्णांना मदत केलेली आहे, रुग्णांना आरोग्य सेवा कशी मिळेल यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहे आणि परत त्यांना रोग नाही व्हावा म्हणून इथे स्वच्छता असली पाहिजे याच्यासाठी सुद्धा रस्ते स्वच्छ करणं, अनेक असे कारणं, असं अनेक असे कामं त्यांनी केलेले आहेत. त्याचप्रमाणे वरली, NM Joshi मार्ग आणि अनेक ठिकाणी जे पोलिसांचे क्वार्टर्स होते त्यांना मालकी हक्क देण्यासाठी प्रमोद आप्पा पाटील यांनी केवळ प्रयत्नच केला नाही तर ते मिळवून दिलेलं आहे, GR झालेलं आहेत, अनेक असे कामं केलेले आहे. इवन रोजगारांना किंबहुना रोजगारांनासुद्धा युवकांना रोजगार मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. हा मतदारसंघामध्ये 169 मतदारसंघामध्ये प्रमोद आप्पा पाटील हे 100% निवडून येणार आहेत आणि या प्रभागाची कायापालट करणार आहे याची मी हमी देतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा राष्ट्रीय सरचिटणीस यांच्या वतीनं मी आपल्याला हमी देतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सगळे कार्यकर्ते आमच्या रिपब्लिकन पार्टीच्या उमेदवारांना ताकद देणार आहे, कारण की हा जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा original Republican Party of India आहे. याच्यामध्ये कंसात अ ब क ड नसलेला हा पक्ष आहे, ओरिजिनल पक्ष आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला पक्ष आहे. त्याच्यामुळे या पक्षाला मोठा प्रतिसाद मिळणार आहे आणि आम्ही उमेदवारसुद्धा उत्तम दिलेला आहे, त्याच्यामुळे अधिक जास्त प्रतिसाद मिळणार आहे आणि प्रमोद अप्पा पाटील निवडून येऊन या प्रभागाची कायापालट करणार आहे. जय भीम, जय भारत.
पहिल्यांदा आदरणीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांचा मी आभार मानतो की त्यांनी मैत्रीपूर्ण आघाडीमध्ये प्रभाग क्रमांक 169मधून मला काँग्रेस, रासप, वंचित, कम्युनिस्ट या सर्वांसोबत मला उमेदवारी दिली. खरं तर प्रभाग क्रमांक 169मध्ये गेली 50 वर्ष जे रहिवासी तळमजला ते 4 माळ्यापर्यंत राहत होते, ते आता रहिवासी तळमजला ते 19 माळ्याच्या बिल्डिंगी झाल्या. परंतु जे 4 माळ्याच्या बिल्डिंगपर्यंत राहत असणाऱ्या रहिवाशांना त्याच वेळेसचे जे नळ कलेक्शन आहे, जे गटार लाईन आहे, ते सर्व 50 वर्षापूर्वीचं आहे. आता त्या ठिकाणी 19-19 माळ्याच्या बिल्डिंग झाल्या, पण अजूनही ते प्रश्न त्यांनी सोडवला नाही. त्याचबरोबर कुर्ला पूर्व स्टेशनपासून येताना जो रस्ता 120 फुटाचा होता तो 60 फुटाचा झालेला आहे. त्यामुळे स्थानिक आपले ज्येष्ठ नागरिक, महिला यांना तिथून चालता येत नाही. बऱ्याच वेळा पायात पाय पडून, खड्ड्यात पाय पडून पडलेले आहेत, अपघात झालेले आहेत. त्यावेळेसही मी त्या रहिवाशांना मदत केली आहे. त्याचबरोबर जे अनधिकृतपणे फेरीवाले आहेत तेही हटवणं गरजेचं आहे. त्यांना भाजी मंडई आपण एक चांगला म्हाडाचा प्लॉट किंवा महानगरपालिकेच्या प्लॉटमध्ये त्यांना बसवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर स्थानिक रहिवाशांना जो ट्रॅफिकची समस्या आहे, बऱ्याच वेळा आपल्या घरातील सदस्य जेव्हा घराच्या बाहेर मार्केटमध्ये जातात त्यावेळेस बऱ्याच वेळा ट्रॅफिकचं भरपूर समस्या असते. कुठून तरी बाजूने मोटरसायकलला येऊन ठोकून जातोय का, का चारचाकी येऊन ठोकून जाते, अशी भीती निर्माण रहिवाशांमध्ये झालेली असते. त्यामुळे येथील बरेचसे प्रश्न हे प्रशासनाने, महानगरपालिकेने किंवा इथल्या लोकप्रतिनिधी, मग ते आमदार असतील किंवा माजी नगरसेवक असतील, यांनी सोडवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होता. परंतु एवढ्या समस्या आहेत, पण त्यांनी कुठेही सर्वसामान्य रहिवाशांना दिलासा मिळावा यासाठी प्रयत्न केलेला दिसत नाही. आपल्या नेहरूनगर येथील गृहनिर्माण सोसायटी आहेत जवळजवळ 100च्या वर, त्या ठिकाणी OC भोगवटा प्रमाणपत्र म्हाडाकडून घेणं गरजेचं होतं. परंतु ह्या प्रशासनाने मुंबईमधील माझ्या प्रभाग कुर्ला नेहरूनगरमधील रहिवाशांना दिशाभूल केली आणि त्यांनी 50% अभय योजना अशी जाहीर केली. परंतु माझं प्रशासनाला आमचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांच्या माध्यमातून एक त्यांना सांगणं आहे, बाबांनो, जर तुम्हाला खरोखर ते 70 ते 80 लाख रुपये प्रत्येक सोसायटीने देणं आहे, ते त्या बिल्डरने रीतसर पैसे भरावे, कारण त्या बिल्डरने विकास करताना त्याचा मलिदा खाल्लेला असतो, त्यातून पैसे कमवलेले असतात. मग माझ्या स्थानिक रहिवाशांवरती अन्याय का? 70-80 लाख रुपये त्या स्थानिक रहिवाशांना आणायचे कुठून? त्यासाठी मी गवई साहेबांच्या माध्यमातून, खासदार वर्षाताई गायकवाड यांच्या माध्यमातून मी त्या विकासकांना प्रशासनाकडून 50% अभय योजना जाहीर करून ती 50% रक्कम जी असेल ती म्हाडाला भरून आपल्या सोसायटीतील रहिवाशांना त्याचं भोगवटा प्रमाणपत्र म्हणजे OC हे दिल्याशिवाय मी काय स्वस्त बसणार नाही. त्याचबरोबर नेहरूनगरच्या बाजूला शिवसृष्टी परिसर आहे, तिथे माझे बरेचसे रहिवासी राहतात. ती शिवसृष्टी आहे ती कलेक्टर लँड आहे. कलेक्टरच्या जमिनीवरती तिथे वस्ती झालेली आहे. त्या ठिकाणी माझ्या बांधवांना जर रिडेव्हलपमेंट करायचं असेल तर फ्री होल्डमध्ये 15% शासन भरण्यासाठी सांगत आहे. पण माझी राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की साहेब, तुम्ही तुमच्या नागपूरमध्ये ज्या कलेक्टर लँड आहेत त्या लँडला तुम्ही फ्री होल्ड 5%मध्ये करून तिथल्या लोकांचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न केला. त्याच धर्तीवर तुम्ही माझ्या मुंबई शहरातील, खास करून माझ्या कुर्ला प्रभाग क्रमांक 169मधील जी शिवसृष्टीमधील माझ्या सोसायटीमधील रहिवासी आहेत त्या रहिवाशांना आपण 5% फ्री होल्डमध्ये करून द्यावं. त्यासाठी मी हा प्रश्न त्या करून प्रशासनाकडून देणार आहे. त्याचबरोबर कामगार नगर आहे, त्या ठिकाणी म्हाडा वसाहत आहे, तिथेही पाण्याचा बऱ्याच वर्षापासूनचा प्रश्न आहे. त्या लोकांना पाण्यासाठी बऱ्याच अडचणी निर्माण करायला लागतात. दर आठवड्याला बाहेरून टँकरची योजना करायला लागते. त्या ठिकाणी त्यांचा पाण्याचा प्रश्नही सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. माझा दुसरा परिसर आहे साबळे नगर आहे, क्रांतीनगर आहे, रेल्वे कॉलनीच्या बाजूला संतोषी माता नगर आहे. त्या ठिकाणी माझे तिथे रहिवासी आहेत, ते 4-4, 5-5 पिढ्या त्या ठिकाणी रेल्वेच्या जागेवर राहत आहेत. 1963मध्ये एकदा एक वर्षभर तिथले रेल्वेवाल्यांनी त्यांच्याकडून रिसीट फाडून त्यांच्याकडनं पैसे घ्यायचा प्रयत्न केला होता, परंतु नंतर ते बंद झालं. परंतु माझा रहिवासी हा 4-4 पिढ्या त्या जागेवर राहत असल्यामुळे मी ते संबंधित विभागातील रेल्वेच्या दिल्ली दरबारी गवई साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय खासदार वर्षाताई गायकवाड यांच्या माध्यमातून जी जी राहणारी माझे सर्व रहिवासी आहेत ते त्याच जागेवरती त्यांना त्यांचं पुनर्वसन केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. असे बरेचसे प्रश्न आहेत या प्रभागामध्ये की लोकप्रतिनिधींनी अजिबात त्या लोकांकडे रहिवाशांकडे लक्ष दिलं नाही. त्यांचा लोकांचा प्रतिनिधी म्हणून मी माझ्या आपल्या विभागामध्ये गेली 4 वर्ष कुर्ला, नेहरूनगर, जागृतीनगर, शिवसृष्टीनगर, कामगारनगर, साबळेनगर, क्रांतीनगर, रेल्वे कॉलनी, संतोषी मातानगर ह्या रहिवासी संघाची स्थापना करून जनतेने नेत्यांना अर्ज घेऊन भेटायची गरज नाही. जनतेची कामं असतील त्यांनी थेट त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती काम सांगायचं आणि त्या कामाचा मी स्वतः त्या संबंधित अधिकाऱ्यांना मी स्वतः त्याचा स्क्रीनशॉट पाठवून सकाळी जर काम त्या माझ्या रहिवाशांनी पाठवलं तर संध्याकाळपर्यंत मी त्यांना त्यांच्या कामाचा माध्यमातून त्यांना दिलासा दिल्याशिवाय मी स्वस्थ बसत नाही. अशा पद्धतीतून मी लोकांच्या बरोबर सर्वसामान्य रहिवाशांबरोबर जोडलो गेलेलो आहे. त्यामुळे हे सर्व कामं जी सांगितली ती कामं मी सभागृहामध्ये गेल्या गेल्या या सर्वांच्या गोष्टीमध्ये एवढं महानगरपालिकेच्या अखत्यारीत असतील त्या बाबतीमध्ये मग रस्त्याचा प्रश्न मी सांगितला कुर्ला पूर्व स्टेशनपासूनचा, तो पहिल्यांदा सभागृहामध्ये गेल्या गेल्या मी तो ठराव पास करून घेणार. 120 फुटाचा रस्ता केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.